नमस्कार, जनहित एक्सप्रेसमध्ये आपले सहर्ष स्वागत.
मी आपल्या प्राचार्यांना विनंती करते की त्यांनी आपले मनोगत व्यक्त करावे.
मराठी अभिजात भाषा दिन या दिवशी हा कार्यक्रम साजरा करण्यासाठी मंचावर उपस्थित आपल्या शाळेच्या उपमुख्याध्यापिका सौ तमखाने मॅडम, पर्यवेक्षक श्री जाधव सर, पर्यवेक्षिका सौ राठोड मॅडम, पर्यवेक्षक श्री महाले सर, पाचवी ते सातवीच्या प्रमुख UP Chaudhari madam, आठवी दहावी मराठी प्रमुख सौ डी जागले मॅडम, त्याचप्रमाणे मराठी शिकवणारे सर्व शिक्षक, उपस्थित सर्व शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी आणि माझ्या अतिप्रिय विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो, खरं तर आज फक्त मराठी विषय शिकवणाऱ्या शिक्षकांचा हा दिवस नाही आहे. तुमच्या माहितीसाठी, आपण सगळेजण एकमेकांशी मराठीमध्ये बोलतो, मराठीचा वापर आपल्या दैनंदिन जीवनामध्ये करतो आणि म्हणून मराठी भाषिक आपल्या सर्वांचा आजचा दिवस आहे. कोणताही दिवस हा एकाच दिवशी किंवा त्याच तारखेला साजरा करणं हे त्याचं महत्त्व कधीच नसतं. मराठीला अभिजात जो दर्जा प्राप्त झालेला आहे, समृद्ध ही भाषा, विविध शब्दांनी जोडलेली ही भाषेची जी माळ आहे आणि त्याने समृद्ध झालेली एकंदरीत आपली संस्कृती आहे, ही वर्षभर आपण साजरी केली पाहिजे. विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो, दैनंदिन आणि तुमच्या समोर ती दिंडी आली सुद्धा हॉलमध्ये. त्याच्यामध्ये जो फोटो तुम्हाला दिसतोय तो तुम्ही ओळखलात का कुणाचा आहे? कुणाचा आहे? ज्यांच्याविषयी आपण इतका वेळ बोलतोय ते आपले कविवर्य कुसुमाग्रज. आणि आता मी तुम्हाला असं म्हणेन की त्यांच्याविषयी तुम्ही जास्त माहिती मिळवायची, आपल्या शिक्षकांना सांगायचं, वाचन करायचं आणि असेच जे अनेक कवी आहेत त्यांच्याविषयी सुद्धा तुम्हाला माहिती मिळवली पाहिजे. कार्यक्रम आनंददायी करण्यासाठी आपण त्याच्यामध्ये सहभागी मनापासून होणं आवश्यक आहे आणि ते तुम्ही झालात असं मी समजते. आजच्या या दिवशी हा कार्यक्रम तयार करण्यासाठी ज्या ज्या कोणी हातभार लावलेला आहे, आपले सर्व शिक्षक, विशेषतः मराठीचे शिक्षक, मराठी विषय प्रमुख आणि त्यांचे सहकारी, या ठिकाणी दिंडी ज्यांनी आणलेली ते आपले विद्यार्थी, आपले वरिष्ठ आणि तुम्ही सर्वजण या ठिकाणी जे उपस्थित आहात, तुम्हा सर्वांना पुन्हा एकदा अभिजात मराठी दिन जो आपण साजरा करतो जागतिक स्तरावरचा, त्याच्या पुन्हा एकदा शुभेच्छा देते आणि या ठिकाणी मी थांबते. धन्यवाद.